बंधूंनो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत बदनापूर तालुक्यामध्ये आणि आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी आहेत अजिंक्य शिंगारे पाटील. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ, जवळ अतिशय चांगली शेती ते इथे करत आहेत, नवनवीन तंत्रज्ञान ते आपल्या शेतीमध्ये वापरतात, अनेक शेतकरी पुरस्काराने ते सन्मानित आहेत. तर दादा नमस्कार, एक वेळ आम्हाला आपला परिचय करून द्या.
नमस्कार. अ, मी अजिंक्य नवनाथराव शिंगारे, राहणार खंडारे बुद्रुक, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
बरं, आपल्याकडे आता किती एकर शेती आहे इथे?
माझ्याकडे बावन्न एकर शेती टोटल.
बरं, आणि सर्व पाण्याखालची शेती आहे आपली?
हो, पाण्याखालची पूर्ण.
बरं, आता हे जे तुम्ही कांदा पीक इथे घेतलेलं आहे याच्यामध्ये पपई पण आम्हाला दिसत आहे, डाळिंब पण दिसत आहे.
हो. हो. हो.
तर याआधी आपण इतर कंपनीचं ठिबक लावलं होतं का?
हो, याआधी इतर कंपनीचं ठिबक लावलं होतं मी.
बरं, काय अनुभव आले तुम्हाला बाकी ठिबकमध्ये आणि नेटाफिमच्या ठिबकमध्ये?
अ, त्याच्यामध्ये असं जाणवलं मला की यापूर्वी बी मी कांदा लागवड केली होती त्या ड्रीपवरती, त्याच्यामध्ये वॉटर फ्लो समजा समान नाही भेटला, कारण स्टार्ट टू एंडपर्यंत समजा जी पाण्याचे प्रवाह आहे तो कमी प्रमाणात जाणवला.
हं. अच्छा. हं.
आणि मी जे आता हे जललक्ष्मी कॉर्पोरेशन यांच्यासोबत भेट झाली, यानंतर मी आता हे नेटाफिमचं आयरिस केलं, ड्रीप केलं, तर याच्यात मी ते झाकण समजा झाकणानं मोजलं पाणी इथं किती भेटतं आणि शेवटच्या झाडाला किती भेटतं, तर त्याच्यात मला समप्रमाण दिसलं, पाण्याचा प्रवाह सारखा दिसला.
पाण्यात.
आणि जे वॉटर सोल्युबल आपण देतो ते इथं जे स्टार्ट जिथं आपण टेकअप काढतो ड्रिपचे तिथं ते शेवटपर्यंत ते समप्रमाणात पोहोचलं.
हं. हं. हं.
आता ते रिझल्ट याच्यापेक्षा बेटर आले मला ह्या ड्रिपने नेटाफिमच्या जे वापरलं आपण आयरिसचं, तर यांना चांगलं वाटलं मला. मागच्या ज्या कंपनीचं होतं त्याच्यामध्ये असं भेटलं नाही रिझल्ट, आणि हे
बरं, इतर कंपन्यामध्ये तुम्हाला असा रिझल्ट पिकामध्ये दिसला नाही, जे की तुम्हाला नेटाफिमच्या एरीजमध्ये अतिशय चांगला रिझल्ट दिसलेला आहे.
आलेला नाही. हो. हो, आलेला आहे.
बरं, या शेतावर अजून बाकीचे शेतकरी पण पाहून गेलेत का?
हो, बऱ्याच प्रमाणात शेतकरी येतात, विचारतात काय प्रॉब्लेम, म्हणजे काय तुम्ही असं वेगळं केलं की तुमच्या ह्या कांद्याच्या टोंगळ्याची साईज एवढी मोठी आहे आणि इतक्या प्रमाणात याचा फुटवा आहे लागलेला आहे.
हं, हं.
मी काही नाही त्यांना हेच सांगितलं बाबा जनरली की आपण हे करतो, जे प्रॅक्टिसेस करतो सेम फार्मर तेच करतात, फक्त त्याचा याचा जे स्टेप आहे आपण सोडतो. इतर कंपन्यांचं ड्रीप वापरलं त्याच्यातलं फ्लो कमी जातो, कुठं जातं कुठं जात नाही, मग हेच डिफरन्स आहे.
हं.
त्यामुळे पीक तुमच्या समोर आहे, बघू शकता.
बरोबर.
त्यामध्ये चॉकअपचं प्रमाण भरपूर होतं आणि कुठं चॉकअप होतं नेटाफिममध्ये कुठंच आढळलेलं नाही.
तसं नेटाफिममध्ये नाही आहे.
आणि याचा डिस्चार्ज आता चार लिटर आहे आणि चांगल्या प्रमाणात आहे, कारण की आता पिकाची कंडिशन तुम्हीच बघू शकता. काय नाही, आपण ॲड करण्यापेक्षा स्वतः प्रॉपर शेतकऱ्यांनी येऊन बघितलं तर त्यांचा बी फायदा होईल. इतका खर्च करतोय आज फर्टिलायझरची, इन्सेक्टिसाईडची इतकी किंमत झालेली आहे, म्हणजे महागाईमध्ये जर तुम्हाला रिझल्ट येत नसेल तर त्याच्या गोष्टी तुम्ही जाणून घेणं गरजेचं आहे ना, की रिझल्ट तुम्हाला कोणत्या गोष्टीतून येतो म्हणून.
बरोबर. हं. बरोबर.
आता मला अनुभव आलेला आहे, मी सगळ्या फार्मरला सांगतो, सांगू शकतो.
हं.
तुमची काही मार्केटिंग मी करायचा काही उद्देश नाही ठेवलेला, पण मला रिझल्ट आलेला आहे, माझं उत्पन्न वाढलेलं नाही याच्यातून.
बरोबर. बरोबर.
मी अदर कंपन्याचं केलेलं आहे, त्याच्यामध्ये रिझल्ट आला नाही, तिथं उत्पन्नात मायनस झालो मी.
हं.
खर्च तर तेवढाच केला पण उत्पन्न मायनस झालं ना. आज खर्च पण तेवढाच आहे पण उत्पन्न वाढलं ना, मग त्याचे कारण हे आहे ना असे.
उत्पन्न वाढलं. बरोबर. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता, दादांनी अतिशय याच्यामध्ये सांगितलं की पाणी जर एकसारखं गेलं तर आपण खतं जे आहे ते मोला महागाचे खतं आपण आणतो, ते खतंसुद्धा एकसारख्या प्रमाणामध्ये आपल्या पिकाला भेटतात. आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे या ड्रीपमध्ये असलेला एरीज नावाचा ड्रिपर, जो समान पाणी टाकण्याचं काम करतो सुरुवातीला, मधात आणि शेवटी.
तर अ, आपल्यासोबत जललक्ष्मी सेल्स कॉर्पोरेशनचे आमचे वितरक आहेत नेटाफिमचे, त्यांच्याकडून आपण थोडंसं जाणून घेऊ की अ, शेतकऱ्यांसोबत त्यांची भेट कशी झाली, ते इन्स्टॉलेशन त्यांनी कसं केलं. दादा नमस्कार, एक वेळ आपला परिचयसुद्धा करून द्या.
नमस्कार. नमस्कार, मी शरद गायकवाड. मी मागील पंधरा वर्षापासून नेटाफिमचे वितरक म्हणून काम करतो. माझ्या फर्मचे नाव जललक्ष्मी सेल्स कॉर्पोरेशन, बदनापूर. अ, माझं कंडारी या परिसरामध्ये अनेक शेतकऱ्यांना ठिबक वितरण हे प्रत्येक वर्षी असतं, परंतु अजिंक्य पाटील शिनगारे हे खूप अ, जास्त शेतीचे ओनर आहेत आणि हे प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या कंपन्याचे ड्रीप करून अनुभव घेत होते. पण नेटाफिमचं ड्रीप हे त्यांना कुठंतरी कोणी सांगितलं होतं की थोडंसं महाग जातं, अ, पाणी खूप कमी पडतं, अशा त्यांच्या दोन तीन कन्सेप्ट होत्या. पण जेव्हा ते आमच्याकडे आले आणि आम्ही त्यांना ह्या गोष्टी सगळ्या समजावून सांगितल्या, मी आमचे डिस्ट्रिक्ट मॅनेजर श्री बाळकृष्ण यादव साहेब यांच्याशी त्यांचा संपर्क करून दिला आणि आम्ही प्रत्यक्ष त्यांच्या शेतावर येऊन त्यांचा सर्वे करून त्यांना आम्ही एरीज नावाची लॅटरल ही आम्ही त्यांना सजेस्ट केली. त्यानंतर त्यांनी तिचा डिस्चार्ज बाबत व पाणी एक समान पडेल का याच्याबाबत त्यांनी आम्हाला ह- हमी घेण्याचे सांगितले होते. तशी आम्ही त्यांना हमी देऊन आम्ही त्यांच्या शेतावर हे एरीज सोळा चार चाळीस ही लॅटरल आम्ही तिथे इन्स्टॉल केली. इन्स्टॉल केल्यानंतर त्यांना इतका जबरदस्त तिचा रिझल्ट वाटला. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत यांची काही ठिकाणी जमीन चढउतार आहे तरीसुद्धा एक समान पाण्याचं वितरण आहे आणि तिथे त्यांना वॉटर सोल्युबल खते सोडण्यासाठी सुद्धा एकदम सुलभ असा अ, आपण हे व्हेंचुरीचा वगैरे त्यांना इन्स्टॉल करून दिलेलं आहे. त्याच्यातून सुद्धा त्यांना खूप फायदा झालेला आहे. त्यामधून त्यांना कांद्याचं जे उत्पादन अपेक्षित होतं तर त्या अपेक्षेपेक्षाही त्यांना समाधान वाटण इतकं असं भरघोस उत्पन्न त्यांना आज रोजी इथं आलेलं आहे. आज त्यांनी स्वतः आम्हाला शेतावर आमंत्रित करून हा सर्व प्लॉट प्रत्यक्ष त्यांनी पाहावयास सांगितला आणि आज आपल्यासोबत आपले ॲग्रॉनॉमिस्ट खोडके साहेबसुद्धा आहेत.
बंधूंनो बघू शकता, अतिशय चांगला प्लॉट इथं आलेला आहे. आपण जर बदनापूर भागामधील असाल तर नक्कीच आमच्या यादव साहेबांसोबत आपण संपर्क करू शकता, आमच्या गायकवाड साहेबांसोबतही तुम्ही संपर्क करू शकता आणि आपले अजिंक्य भाऊ जे की अतिशय चांगली शेती करतात संपर्क करू शकता आणि आपल्या पिकामध्ये योग्य पाणी देणारं, योग्य खतं देणारंच ठिबक आपण वापरावं या अपेक्षेसह इथंच थांबतो. धन्यवाद.